अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये.
Swaraj Darshan आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कुंभे शिवथर रेशनिंग दुकानावर राडा, शशी साळुंके यांनी पावती मागितल्याने दुकानदार याची शिवीगाळ. महाड तालुक्यातील कुंभे शिवथर गावात रेशनिंग दुकानातील दुकानदाराला पावती मागितल्याने दुकानदाराने ग्राहकाला शिवीगाळ केली. याचा व्हिडिओ समोर आला असून तहसीलदार या दुकानावर कोणती कारवाई करणार याची उत्कंठा सर्वसामान्य नागरिकांना लागली आहे. सर्वसामान्य नागरिकांना बऱ्याच ठिकाणी अशीच वागणूक मिळत असल्याचे निदर्शनास आलंय. रेशनिंग दुकानदार मालक असल्यासारखे वागत असल्याचं देखील अनेक ठिकाणी आढळून आलंय. तलाठी, तहसीलदार नेमकी या दुकानदारांवर कोणती कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. Bureau report, Swaraj Darshan, Mahad Raigad.
कधी कधी काय काहीतरीच करतोस बाबा.
नाही नाही, तुम्ही मारायला येता का मला?
अरे मारायला कशाला? तू काय म्हणतोस?
मारायला येता का? मारायला येता का?
ग बस तू ना.
राशन आम्ही चांगलं मागतो ना तुम्हाला, पावती द्या बोलतोय. तुम्ही कायद्यावर बोल.
तू मोठा कायद्याला आलायस.
हां, मग तुम्ही पावती का नाही दिली?
काय नाही, उगाच भिकार सोड झाला.
हां,
चल
हे जाऊ द्या पुढे, सोडा. काय झालं?
जटाचं रेकॉर्डिंग कर जा आणि जाटोपट माझी जा तू.
ओके, चालतंय.
काय शशी तू पण हे बघ, जे आहे ते देतोय ना.
पण मी पाव पावती मागितलं, पावतीच मागितली ना तुम्हाला, तुम्हाला पावतीच मागितली ना.
तुझ्या कार्डावर तुझ्या कार्डावर माणसांचे नाव किती येत आहेत का आम्हा? हा
मी का खालून करून आठ माणसाची आणलेली आहे सगळी
हा हा का- नावावर
मग आठ
नावं सोडून.
लिहून आणलीस मग आठ
माणसं दिलंय की
हा, पहिली पण होती नावं, फक्त त्याच्यात माझ्या बायकोचं नाव मी आता ॲड केलं आहे.
माणसाचं देतोय ना. पहिली म्हणजे
आणि ती ऑफलाईन होती, ऑफलाईन राशन
उगाच जे आहे
मग
कार्डात नव्हते.
कोण मग तू पहिलाच बोलला असतास ना मला पावती दे तर मी रोल टाकला असता.
आठ माणसाचं आता सांगतोय ना तुला, आठ दोन्ही सोळा किलो गहू झाला आणि चोवीस किलोचा तांदूळ, आठ त्रिक चोवीस.
हां,
मग चल घे, चल घे, चल
नाही नाही, तुमचं मग हे तु तुम्ही मारायला येतं हे चुकीचं आहे, अंगावरती येणं तुमचं.
तुझा चल घे.
देतो ऑनलाईन.
Swaraj Darshan आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.